परळी वैजनाथ येथील लावण्याई पब्लिक स्कूलच्या वतीने शाळेमध्ये मकर संक्रांतीनिमित्त हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेचे अध्यक्ष अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली लावण्याई पब्लिक स्कूलच्या वतीने मकर संक्रांत हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. गाव भागातील असंख्य महिलांनी या हळदीकुंकू कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कविता विरधे, सौ शीतल अनंत कुलकर्णी, सौ स्वाती महादेव बोराडे, सौ भाग्यश्री शंकर केंद्रे, संघमित्रा पोटभरे, सुषमा देशमुख, आकांक्षा मॅडम आदींनी परिश्रम घेतले.
झालं का? समोर समोर समोर.
पण लावून देऊ का दोन्ही लावून देतात.
नको जाऊ दे आता, चालू चालू द्या, डिस्टर्ब नको करायला मध्ये. चांगलं नाही वाटत.